नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सासू सासऱ्यांना आज गावी जायचं होतं, शेतात काम असल्यामुळे, तर त्यांच्यासाठी डबा करायचा होता. तर सकाळी लवकर उठून मी सकाळचे काम आटपून घेतले सर्वे, आंघोळ उंघोळ करून स्वयंपाकाला बसले. अनन्याच्या शाळेला आज सुट्टी होती, तरीसुद्धा ती लवकर उठली आज. शाळा असली तर लवकर उठत नाही. तर ते पण मला म्हणत होती, दूध गरम करून दे आई. तिला म्हटलं आधी ब्रश करून घे, मग देते म्हटलं तुला दूध बिस्किट. तर आम्हाला गणपती जेवणासाठी आमंत्रण आलं होतं मोठ्या आईच्या घरचं, तिथं जायचं होतं आम्हाला दोघाला. तर मामाजीसाठी आणि आत्यासाठी स्वयंपाक बनवायचा होता, तर डब्बा पण द्यायचा होता त्यांना आणि ते जेवण पण करून जाणार होते. तर कशाची भाजी करायची, तर भेंडी होती थोडी आणि बरबटीच्या शेंगासुद्धा होत्या. तर मी दोन भाज्या बनवल्या आज, बरबटीच्या शेंगाची आणि भेंडीची. भेंडी आणि बरबटीच्या शेंगा रात्री चिरून ठेवल्या होत्या मी, सकाळी खूप उशीर होईल म्हणून. तर भेंडी आदल्या दिवशी चिरून ठेवल्यामुळे खूप छान मोकळी मोकळी बनते, चिकट बनत नाही. माझ्या भाज्या तयार झाल्या होत्या आणि कणिक पण भिजवून ठेवली होती मुरण्यासाठी. तर अनन्याला दूध गरम करून दिलं मी आधी, नंतर पोळ्या वगैरे टाकल्या आणि मामाजी आत्याने जेवण करून घेतलं होतं, डबासुद्धा भरून घेतला त्यांचा. नंतर अनन्याचं आणि अनन्याच्या आप्पाचं खेळणं चालू होतं. झोका बनवून दिला तिच्या आप्पांनी ओढणीचा. खूप दिवसाचा हट्ट पण चालू आहे तिचा, पाळण्यात झोका घ्यायचा आहे म्हणून. पाळण्याशिवाय तिला झोपाची सवय पडली पाहिजे म्हणून आम्ही एक वर्ष झाला तिचा पाळणा काढून घेतला. पण तिला आता एक झुला घेऊन द्यायचा आहे, बसून झुलता आला पाहिजे तिला असा. नंतर तिच्या आप्पाने तिला दोरचा पाळणा बांधून दिला. नंतर आत्या मामाजी गावी गेले. तर अनन्या टीव्ही लावून मागत होती, तर टीव्ही आमची बंद झाली. आवाज येत होता पण स्क्रीनमध्ये चित्र नव्हतं येत, तर काय माहीत काय खराबी झाली त्यात. तर नंतर आम्ही तयारी केली, गणपतीचं जेवण करायला जायचं होतं मोठ्या आईकडे. तरी पोचलो, जेवण वगैरे केलं. गणपती बाप्पा पण खूप छान होते. नंतर आम्हाला आईच्या घरासाठी खिडकीचा ऑर्डर द्यायचा होता, तर त्याचीच काच बुक करायची होती. तर व्हाईट कलरचा काच बुक केला मी, त्यामुळे घरात प्रकाश येतो. खिडकीचा ऑर्डर दिल्यावर आधी प्लॅटवर गेलो आम्ही आईच्या नवीन घराकडे. तर तिथे लाईन फिटिंग चालू होती, बोर्ड वगैरे फिट करणं चालू होतं. तेही बटणा त्या दिवशी मी बुक केलेल्या, छान दिसत आहे ना व्हाईट कलरच्या बटणा. नंतर लाईन फिटिंगवाले आले होते, बोर्ड फिट करायचं होतं लाईनचं, तर ते कनेक्शन फिट केलं. त्यानंतर आम्ही इलेक्ट्रिक दुकानात गेलो होतो, बाकीचे लाईटं घ्यायचे होते आणि फॅन पण घ्यायचा होता. तर आम्ही तेच बघण्यासाठी गेलो होतो. तिथं खूप छान झुंबर होते, खूप मोठे मोठे, खूप महागडे होते. पण झुंबर नाही घ्यायचे होते आम्हाला, पण बघितले तिचे झुंबर खूप सुंदर होते. हा झुंबर तर मला खूप आवडला होता.
दुकानात एक फॅन चालू होता, तर अनन्याने त्या फॅनची हव्यासोबत खूप मस्ती केली. फॅनची हवा तिला खूप आवडली, खूप एन्जॉय केलं तिनं हव्यासोबत खेळून. नंतर आम्ही लाईट घेतले आणि फॅन घ्यायचे होते तीन, एक हॉलसाठी, बेडरूमसाठी आणि किचनसाठी. ते सुद्धा बघून बुक केले. खूप छान फॅन होते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.